तुम्ही कामच करणार तुम्हाला मी म्हण तुम्ही जाइए काम करतो समळे करतो कुणाला बनवणार कामाला वाटत आपलं काय नाही कुठले पण पेंडिंग केलेले नाही हो काम डेली येऊन आता थरसुणीला जाऊन इकडे आणि आलो गावातील गरीब शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी मनसे पुन्हा एकदा रस्त्या उतरली आहे होय महसूल विभागातील लाचखोरीचा थरकाप उडवणारा प्रकार आठपाडीत उघडकीस आला आहे तलाठी अमीर मुल्ला यांनी एका गरीब कुटुंबाकडून अपक शेरा कमी करण्यासाठी थेट लाच मागितल्याचं उघड झालं आहे आटपाडी तालुक्यातील तडळे गावात ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे तलाटी आमिर मुल्ला यांनी अतिशय गरीब शेतकऱ्याच्या मुलाकडून ओम गिड्डे नावाच्या तरुणाकडून सातबारावरचा आपक शेरा कमी करण्यासाठी थेट दोन हजार रुपयाची मागणी केली आणि त्यातील पाचशे रुपये घेतले सुद्धा पण जिथं अन्याय होतो तिथं मनसे मागं हटत नाही मनसे शेतकरी सेनेचे तालुका तालुकाध्यक्ष अमित गिड्डे यांनी तात्काळ धडक दिली तलाठी अमीर मुल्ला यांना जाब विचारला आणि लाच स्वरूपात घेतलेले पाचशे रुपये गरीब शेतकऱ्याला परत देण्यास भाग पाडलं

यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे तसेच जिल्हाधिकारी सांगली यांनाही ईमेल द्वारे अधिकृत तक्रार नोंदवण्यात आली आहे अधिकाऱ्यांना सरकारतर्फे यांना पगार मिळत असून सुद्धा हे घोरगरीब शेतकरी व भरती करणाऱ्या मुलांना मतदान आडवलं करून त्यांच्यावर पैसे उघडण्याचे काम करतात आता गॅझेटच काही गरज नसताना हे गॅजेट कर मानतात तर मुळात हे गॅजेटची काहीच गरज नाही ते दे जे जे जाला। तर ते आधार कार्ड पॅन कार्ड किंवा शाळेची दाखली झेरॉक्सची प्रत जोडली त्या झाला तर ते अपक्त शहरात कमी होऊन इथं नाव लाग लागते तरी सुद्धा हे आडवणुकीचं काम चाललं तर माझं जिल्हाधिकारी आणि तहसीलदार मॅडम यांना एकच विनंती आहे की या महसूल अधिकाऱ्याची चौकशी करून ताबडतोब निलंबित करण्यात हो। यावं व सेव यांच्या सेवक सेवा पुस्तकात यांची नोंद घेऊन नोंद घेऊन यांच्यावर महसूल विभागातील ही लाचखोरी काही नवी नाही पण यावेळी मनसेने थेट मैदानात उतरून लाचखोराला धडा शिकवला आहे प्रशासनाने जर तलाठीवर आमिर मुल्ला यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई केली नाही तर मनसेने जाहीर तर केले आठपाडी तहसील कार्यालयावर मनसे स्टाईलने आंदोलन उभारलं जाईल आता पाहायचं आहे प्रशासन मनसेच्या या इशाऱ्याला किती गांभीर्यानं घेतं कारण तडोळे गावातील गरीब शेतकऱ्याच्या आसरूमागे आता संपूर्ण अटपडीचा आवाज उभा राहिला आहे